yawal शहरात विविध शासकीय कार्यालयामध्ये जाऊन प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. विविध कार्यालयातील प्रमुख अधिकारी व कर्मचारी यांना राखी बांधून रक्षाबंधनच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या. शहरात विविध कार्यालयात शासकीय अधिकारी कर्मचारी हे कर्तव्यावर असतात आणि सणासुदी त्यांना गावाला जाता येत नाही, म्हणून त्यांच्या पाठीराख्या बहिणी म्हणून प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या दिदींनी त्यांना राखी बांधून हा सण साजरा केला. yawal शहरात प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आहे. या विद्यालयाच्या राजश्री दिदी आणि ज्योती दिदी यांनी पुढाकार घेऊन yawal शहरातील विविध शासकीय कार्यालयात जाऊन अधिकारी कर्मचारी यांना राखी बांधून रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्या. रक्षाबंधन सण नुकताच पार पडलेला आहे. या सणासाठी कर्तव्यावर असताना अनेक अधिकारी कर्मचारी यांना आपल्या गावी जाता आले नाही आणि आपल्या बहिणींकडून राखी बांधता आली नाही, म्हणून प्रारंभी yawal पोलीस ठाण्यात येऊन राजश्री दिदी, ज्योती दिदी यांनी यावलचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना राखी बांधून रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे शहरातील विविध कार्यालयात जाऊन त्यांनी विविध अधिकारी कर्मचारी यांना राखी बांधून रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्या. मोठ्या उत्साहात हा त्यांचा कार्यक्रम आणि उपक्रम संपन्न झाला. असे या तुम्ही इकडनं या ना.
सर, हे आपल्या स्मृतीचा तिलक आहे की आपण एक शरीर आहे, पण शरीराला चालवणारी एक शक्ती आहे. त्याला बिंदी स्वरूप आत्मा एक शक्ती म्हटल्या जाते. तर बघा, ती शक्ती या बॉडीमध्ये आहे तोपर्यंत काम करू शकते, है ना? पण शक्ती जेव्हा निघाल्यानंतर बॉडी काम करते का? नाही. म्हणजे आपल्या स्मृतीचा तिलक कोण आहे? आज तुम्ही सीटवरती बसलेले, आज तुम्ही आहे तर सीटची शोभा आहे. तसे या बॉडी, या सीटवरती बसलेली एक शक्ती, ही शक्ती नाही ना बॉडीमध्ये, ती याची व्हॅल्यू आहे का? म्हणून या बॉडीला चालवणारी या शक्तीची व्हॅल्यू आहे. आणि परमात्मा ईश्वर आपल्याला हे शिकवता की आपल्या स्मृतीमध्ये, आपल्या सुमारामध्ये कसं राहायचं. म्हणून या आपल्या स्मृतीचा तिलक आहे. हे पवित्र परमात्म्याचं रक्षासूत्र आहे. तुम्हाला जेव्हा पण काही कठीण परिस्थिती येते आणि कठीण परिस्थिती येतच नाही, अशी परमात्म्याची तुमच्या असे आशीर्वाद आहे आणि परमात्मा असेच तुमचे रक्षक बनून रक्षा करत राहो. आज बघा, रक्षाबंधनच्या दिवशी भाऊ बहिणीला रक्षाबंधन नंतर दान देत असतात. पण बघा, परमात्मा ईश्वर आपल्याला असं काही दान मागायला आले नाही. आपल्यामध्ये जे अशा काही गोष्टी आहेत, अवगुण आहे, है ना? जसं बघा, म्हणून बघा, आज रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीला दान देत असतात, पण दान धन देतात, पण ते पुरतं का वर्षभर? नाही. पण परमात्मा तुम्हाला असं काही दान मागत आहे. आज मी पण आहे, मी पण तुमची बहीण बनून आलेली आहे आणि तुमची रक्षा करायसाठीच मी परमात्म्याची तुम्हाला रक्षासूत्र बांधलेली आहे. पण साल भर रक्षा कर सकती है क्या?
नहीं करेगी.
देखो, बहन यदि विदेश है और भाई इधर है, कुछ कठिन परिस्थिति आती है तो बहन मदद कर सकती है?
नहीं करेगी.
लेकिन यही कठिन परिस्थिति पर हमारा रक्षक परमात्मा है ना, जिसको आप नूर, अल्लाह, खुदा कहते हैं, है ना.
बिल्कुल बरोबर. हम्म हम्म.
जैसे हिंदू धर्म में कहते कि भगवान है, है ना, देव है, देवाचा महादेव है, लेकिन आप कहते नूर है ना, अल्लाह, खुदा, खुदा दोस्त, प्रकाश के समान है ना, जैसे लाइट के समान है.
बरोबर. बरोबर. जी. बरोबर. बिल्कुल सही.
तो वैसे ही हम परमात्मा को भी आपको रक्षा सूत्र है ना, कि अल्लाह आपकी रक्षा करे, है ना, जिसको आप कोई भी कठिन परिस्थिति में आप.
बरोबर. Thank you, thank you.